ते इथे एवढा मी आता पूर्ण उभा आहे.
अब तिकडून घुस ना. तू त्याच्यात जाऊन राह, बस.
एवढ्या लांब.
उतरा वाटा उतरा.
हे पडेल. नमस्कार मित्रांनो. अरे आमचं अर्ध मित्र बायको ही बांधून टेला बांधून आंधी करते वाघ होत, पण आता काय वाघाव देव्या बसल्या देव्या.
अरे हो.
आमच्या समोरच एक गँग आहे ठाकराचीच आहे.
I'm all about words, but it sounds like you're envisioning an instrumental piece that truly captures a calm,
संभल क्या अ, और आगे भी रिस्क है, इससे ज्यादा है.
beachy ambience. Since this one's not about lyrics, I'd suggest imagining soft finger picking on sunset guitar.
माझा बूट तुटला. हा जिंकलो रे. तीन मिनिटात तुम्ही पोचाल आणि दर्शन घेऊन यायचं असेल तर इकडे जा. समजलं मला पण समजलं. चला आता जाऊया तिकडे. तुम्ही इकडून याल तेव्हा इथे एक आहे ना, एक खतरनाक स्लोप आहे, इथे सांभाळून या कारण खतरनाक आहे. आम्ही काय आम्हाला सवय आहे ना. हे बघा,
जाऊन रे वाचवाया.
या बघा, हा एरिया आहे ना, हा एरिया, या एरियामध्ये सांभाळून या.
बॉयलर कोंबडी दे.
आता गावठी कोंबडी आल्या, आता बॉयलर कोंबडी राहिल्या.
आता
हे बघा फायटर कोंबडी आल्या तिकडे, त्यांना येतच नाही. मोर पाचून रिस्क आहे ना.
त्याला सांग मग येत जाणे पडते.
संभल क्या अ, और आगे भी रिस्क है, इससे ज्यादा है.
नहीं, मैं नहीं जाऊंगी. बट यहीं से ही ठीक है, मैं नहीं जा रही हूँ. भाई, मैं लाइफ से आ रही हूँ. हाँ, मैं नहीं जाऊंगी. मैं वहां तक चलते तो हैं, वहां से तो देखें. भावना नहीं.
पोचला तू काय
पोहोचे नाही अभी तक, अभी तक.
हे टेलर रे.
चला ते येतील नाहीतर नाही येणार, आपण जाऊया. ते बघा
पर यहाँ बैठ खुजली हो रही है मेरे को.
सळसळत्या धारा चांगला बोले. पण जाऊया पुढे. कधीपासून चालतोय, थकलो.
सगळे थकले.
मग कोण? अरे बडा डेंजर आहे ते. हेड घोड्या पावलात, येड माझ्या पावलात, येड मा.
आता रिस्क वाले जगह पे आए हैं, थोड़ी फिटनेस करनी पड़ेगी.
कधी टाइम भेटला तरी या, थोडी जन्नत बघा, काम सोडा, या फिरायला.
या या कधीच बोलतात या या या.
हे बघा किती काम करता. निघा, या बॅग उचला, बॉटल मुता. हो, ये ये मांड्या है ना, ये मांड्या, इसको एक गोळा आया है, इधर गोळा आता है, वो आया है. टाकला चालूच ठेवते दुसरं.
चल दादा.
मावळ आम्ही, वादळ आम्ही.
जाता आमची भ्या कोण.
शटर टाकल्या बोलते बंद झाली. एवढी चढण चढून आलोय, चढून आलोय, चढण
चढून चढून आलं
चढून चढून आलो,
आणि लय दमलं.
लुंगलो बराच. आणि त्या माणसा गावलीत काय माहित आल्या का नाही, का जेलीत दारेत. हे बघा
चालू स्टार्ट तुटल.
काय तुटला आता काय.
ये तार उधर से आइए.
जाऊ का? जाऊ दे कंडक्टर साहेब, जाऊ दे. आता आम्ही किल्ल्यावर पोहोचलोय. जेवणाची जेवणाची सोय, जेवणाची सोय ऑन टॉप ग्राउंडला आहे बघा.
झेंडा जायला
ते कोणी पोहोचू शकत नाही, तिथे आम्ही पोहोचलो. आणि या निसर्गामध्ये जेवण्याचा जो सुख आहे ना, इकडून बोलतोय, या निसर्गामध्ये जो जेवण्याचा सुख आहे ना तो कुठेच नाही. आहा, आणि बिर्याणी, वा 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 वा. आणि दोन माकड, सॉरी एक माकड एक चलको मोठ माकडू. आहा, बिर्याणी खायला मजा नाही, एक नंबर. हो.
माकोड.
आणि जेव्हा तुम्ही याल तेव्हा कचरा असं गड किल्ल्यावर नेता, परत बॅगेत भरून घरी न्या, म्हणजे कुठेतरी डस्टबिनमध्ये टाका.
रमेशला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला नका करू, मग चॅनलला करा. बाय. अशा प्रकारे आमची बिर्याणी खाऊन झालेली आहे.
आणि सत्री बेडकाची सत्री मग प्लुर पाणी नाही पडत आता.
जपलं. तसा बेडो कुसा यो.
आम्ही आलो आता सर्वात उंच टोकावर माथे माथेरानच्या. माथ तोच आहे ना माथेरानचा सर्वात उंच टोक, काय डोंगर टोक. आणि इथे कोणता देव होता इथे? एक मंदिर आहे, त्या मंदिराचं दर्शन घेतलंय. इथून जायचं किल्ल्यावर, म्हणजे किल्ल्यावरच आहे पण इथून खाली परत दुसऱ्या बाजूला उतरायचं खालच्या दिशेला. तिथे भरपूर दे बघण्यासारखं आहे. आता तिथे जाऊया. कोणाला पाय विठ्ठला. चलो कंटिन्यू. आधीचे वाडे कसे होते
वाड्याचे अवशेष.
हे बघा. आधीचा हा इथला आहे तो वाडा होता. इथे बघा काहीतरी लिहिले ते वाड्याचे अवशेष, किल्ले पेब. हे दोन इथे खांब आहेत. याच्यामध्ये आधी काय करत होते, इथे लाकूड आणि तिथे एक लाकूड आणि असे उभे उभे केल्यावर ती चौकट झाली. म्हणजे हा एंट्री दरवाजा आणि हा आहे तटबंदी, म्हणजे ही भिंत. त्याच्यामध्ये आता पण थोडेसेच अवशेष राहिले. हे बघ अजून खूप आहे, ते पुढे दाखवतोय. अजून एक तर गुफा पण आहे, ती पण दाखवतो. गुफा म्हणजे आधी जेव्हा कोणी चोरी किंवा असं बलात्कार वगैरे करत, त्याच्यानंतर त्या कैद्याला शिक्षा देण्यासाठी जेल म्हणजे तुरुंग बनवायचे. ते तुरुंग पण इथे पाच सात तुरुंग इथे आहेत. ते कसे आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा इथे किल्ल्याचा दरवाजा, तो सध्या इथे पडक्या अवस्थेमध्ये, पण पुढे जाऊन बघूया त्याची अवस्था कशी. आणि हा हे चंबे आहेत ना, ही इथून वाट होती हा का, इथपर इथे निघायला, तरी या या रस्त्याने आलेत. म्हणजे पडला का चेंदू म्या व्हायला. हे बघा एवढा खड्डा आहे किंवा खाच आहे. जय माहिष्मती.
पाऊस काळामध्ये जेव्हा याल तेव्हा सांभाळून या. ये हा बघा, हा इथे पाण्याचा टाका. काय रे मगर हाय? नाही रे लाकूड आहे. नाही रे मगर हाय. नाही रे लाकूड आहे. मगर आहे मगर, लाकूड लाकूड आहे. आले त्या भुयारामध्ये. इथे बघू शकता तुम्ही आपले आराध्य दैवत यांची मूर्ती. या ती इथे गणपती बाप्पा इथे वाचू शकता. इथे आरती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. आणि कसे बघा, हे पूर्ण दगडीमध्ये कोरलेले पूर्ण. आणि इथे कसं आहे बघा, दोन पार्टिशन आहेत. एक या बाजूला आहे आणि दुसरे आहे याच्या त्या बाजूला, म्हणजे इथून खालून जायला लागते. आणि इथे इथे समर्थ समर्थाचा हे पादुका आहेत बघा. इथे आधी हव ते हवन करत होते. ते परत गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ती थोडी पडक्या अवस्थेमध्ये. शक्यतो अशा मूर्त्या ठेवायलाच नाही पाहिजे. आणि हा बघा, ओ ओ काय र हा एक शेवट गोड करी आहो स्वामी राया, शेवट गोड करी, शेवट गोड करी आहो स्वामी राया, शेवट गोड करी, तन मन धन अशा असं मला नाही वाचत.
पाहू शकता
हे बघा, ते एक शंकराची पिंडी सुद्धा आहे आपल्या महाराजांच्या मूर्तीच्या खालीच.
स्थान तत्काल.
आमच्या समोरच एक गँग आहे, ठाकराचीच आहे. चला आपण ये, चला चला आम्ही जातो.
उतरा वाटा उतरा वाटा उतरा.
हे पडल
रेलचा कुत्रा बरोबर येईल.
उसने माउंटेन ड्यू लिया है.
वाट उतर.
उतरा वाट उतरा. तुम कोटले रात मान
लागत त्यांना वाट पहिला लागत
कोणता
मात्र कमानेच आलं पहिल्या गावाला
माथेरान कमानेतून आलं.
नेरळची कमान
ट्रेनिंग जेवण आला ते आता पडत
पडल्यावर दाखवू.
माझा बूट खराब. अरे नाही बूट
ते काय आहे येट येट बघ किलर आहे ना.
चला गाडी रिंग घातला आता.
याच फोटो काढा तुम्ही काय करला तुम्ही
तर आता आमचा सगळा गड फिरून झालेला आहे. आता आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला.
तिथे डँक पूर्व आहे
परत त्याच ठिकाणी आलोय. रिस्की रिस्की ती होती ती मानगावची गँग होती सगळी.
कशी उठते
आणि गडी अटकल्याने गुज्जेल आहे ना. वाटलं पाहिजे ना
बाण झाला.
मेन ह्यो पल्ला आहे ना. तर मी सांगितलेलं आहे की आपल्या जेव्हा त्या काळी चोरी किंवा बलात्कार करत तेव्हा त्याला अशा तुरुंगामध्ये ठेवत होते. तुम्हाला दाखवतो,
चला दाखवतो चला चल.
पण वास खूप येतोय. बॅटरी दे.
बॅटरी थांब.
टाकला मोबाईल दाखवा इकडे.
ही बॅटरी मध्ये नाही व्हिडिओ चालू आहे.
तुम्हाला दाखवतोय मी. थांब एक मिनिट.
हा बघा किती किती लांब आहे. जर पुढून काय आला काय रे यात काहीतरी आहे.
काय ना गवात नाही ना पळ्या वालेतून.
नाही चल ना बियत काले.
अरे गवात आहे ना त्यांच्या ना.
आणि इथे इथे असा एक शिडी आहे, ती शि शिडी उतरून खाली जेल आहे, म्हणजे एक खोली आहे. त्या खोलीमध्ये असे
मग चल उतर.
उतर उतर
हर काय उत्तर
अरे उतर ना.
चल ना.
वाघ वयात बा शिरू.
जरा असा
हम्म
मला काहीच नाही दिसत.
चालेल.
पाणी आहे.
सगळ्यात आधी वाघ होयात मलाच काय येईल या पका का नात
नाही रे,
चल वाघ आला, वाघच मारू शकतो.
बरं दाखवा दे मोबाईल दाखव.
कुत्रा कोल्यात काम नाही.
आणि हा बघा हा तुरुंग.
अरे चल ना कर देखू.
खो खोल्या कावडा तू याय.
अरे आतमध्ये चलके असत, खोली आहे.
मग चल उतर.
अरे या किडा बिडा माहित.
पाडाय ना पण किडी.
हा बघा हा तुरुंग आणि हा इथे
अरे
इकडे ये जोड कर.
हा इथे चेलकी कवड्यात
अरे उतर रम्या, जाऊ दे भोसड्यात.
या. अरे जागा नाही मग आहे पण बारीक आहे.
तू बघा खोले.
मग उतर.
मग ते इथे एवढ्या मी आता पूर्ण उभा आहे,
अगं तिकडून घुस ना.
तू त्याच्यात जाऊन राह बसून राह.
एवढ्या लांब आहे. कोण अरे त्यात बसून राहते चलकी गवड्यात.
तू ना त्यातून देखत
ह्या चलको आमचा.
चल रम्या, गेला भोसड्यात सगळा.
हे बघा किती आतमध्ये बघू शकता.
बसून राह, ते नको जा. आम्हाला दोघांना उभा राहायचा का दे
अरे हे काय उभा राहायचा जागा या ना.
चल. का उडवलीस?
हो अरे जेल होत, तुम्हाला वाटलं काय काय आता बाजार होता.
मग कोट राहू
जा आता पाहिलं, जा जा नड जड नड आता भीड चलकी देखून पळू नको फक्त.
कोडा चल
कोटा.
हात बंद कर ना जरा.
आणि परत वर तर
जा आतमध्ये, व्हिडिओ चालूच आहे.
हा हात.
काळ कवडा काळो काय
कशी हिंडता चल किती
हो गाड्या.
फोनच नाही फोनच नाही तू तेच रे.
कवडा काळो. आणि यात जर कोण आले ठेला तर कसा जगल.
हा या पैता त्या.
चल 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 ना
ये
दे मध्ये इकडे दे.
चला धरा.
काय रे पाटली आता पाटली वाटत आता झाली आवडली यांची.
पाटली पाटली.
हा गपरा एकदा मजेले लावू काय बोलत हो.
रम्या तुझा दम नव्हता जाया.
चला मोरप चला आता. ओ असं अरे मोबाईल झालं किती जेल्या करणार स्विंग नंतर माहित आये मध्ये बोट तुटला. हा जिंकलो रे. हा, तर तुम्ही बघितलाच असेल किती आतमध्ये येते.
काय पण डेअरिंग टकल्याने केलेले आहे.
डेअरिंग टाकल्याने केले, पण मी एकदा जाऊन आलेलो त्याच्यामध्ये गेल्या वर्षी. तिथे खूप खूप चलके, कारण एक चलकू एका ए, दुसऱ्या चलक्याला घाबरत नाही म्हणून तो गेलेला. आणि मी अरे हो एकदा जाऊन आल्यामुळे मी तिथे गेलो नाही. त्याच्यामध्ये वास आहे ना, खूप भंगार येतोय.
परफ्यूम.
आता तहान लागले, तहान लागले, पाणी नाही इथे. हा तोंडात फेस आलाय. चला आता तर मला वाटत नाही आपण भेटू, तर डायरेक्ट पोचल्यावर काहीतरी खाऊ आणि घरी.
आता जुलैमध्ये आम्ही रायगडला जाणार.
आता नेक्स्ट ब्लॉग भेटेल नंतरच कधीतरी, तोपर्यंत बाय.
सांगू नको.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फिरत राहा. टाटा.